अभी मैंने कॅमेरा स्टार्ट किया. म्हणजे एवढंच आहे, मी आधी बडबडली ते काहीच नाही, आता कॅमेरा स्टार्ट केला. शी यार.
हा स्कॅम बघा, डॉमिनोज, KFC.
इथे आत येऊन पण आहे ना, ह्याला रोड नाही माहिती आहे.
नहीं, मैं 3-4 साल पहले आया हूँ इधर.
नुसतं आम्ही फिरतोय फिरतोय. 3-4 साल पहिले. अरे काय करतोय ती, काय करणार आहे तुला? Hello, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? मी एकदम मस्त. सगळ्यात आधी मी तुम्हाला thank you बोलीन. आधी जो ब्लॉग टाकलेला गोवाचा, त्याला तुम्ही खूप जास्त सपोर्ट केला आहे, thank you त्यासाठी. असेच तुम्ही सपोर्ट करत राहा. ब्लॉगचं कारण असं काही नाही आहे, जाम बोर झालं आहे. सो मी आणि Justin असंच फिरायला निघालो आहोत. बघू हा मला कुठे कुठे फिरवतो. त्याच्या आधी खूप जास्त भूक लागली, काहीतरी खाऊन घेतो आम्ही. काय झालं? मधुमक्खी, मधुमक्खी कितनी, तू केवढा. एक सेकंड, तू हाफ चड्डी का घालून आला माझ्याबरोबर? प्रत्येक वेळेला तू असं करतो. अरे काय करतो ती, काय करणार आहे तुला?
मधुमक्खी.
एवढीशी मधुमक्खी काय करणार आहे ह्याला?
ए, चला.
भूक लागली का? माझा ब्लॉग एडिट करून देशील का?
तरी मला पैसे देतात फुकट, मी कोणाचं काम नाही करत.
मोठा. ठीक आहे, चल मी पण तुला पैसे देते. मी तुला कालच बोलली.
नाही पाहिजे तुझे पैसे मला.
का? म्हणजे तू दुसऱ्यांची कामं करणार, माझी नाही करणार?
तू घरातल्या घरात बोलशील, मी तुला नंतर देते, आपल्या घरातलेच पैसे आहेत, नंतर घे. नाही पाहिजे.
बात तो सही है.
नाही, असं नाही बोलणार, promise promise.
I don't trust any more anyone.
My God, English. अच्छा चल, आपण इंग्लिशमध्येच बोलूया आज.
English I
What?
Okay.
Okay. So
so आधी सोपासून चालू.
we are in Shetkari Dhaba now.
जोरात बोल.
We are in Shetkari Dhaba. Sorry, I whispering my sentence.
Oh my God.
We are in Shetkari Dhaba. So I will order tandoori misal and two pav extra.
अच्छा.
And you order sol kadhi that is not anymore.
आणि Not any more, it's dead.
It's dead.
पागल, सोलकडी नाही आहे इथे.
Hey, it's no here. Workers doing job nice.
अच्छा.
भूक लागली आता जेवायला, त्या डोकं काम नाही करत.
मक्की भगवते मी, मक्की.
मक्की, मक्की, मक्की.
पावसाळ्यात येते ना मक्खी, मासे. मासे काय बोलतात मक्खीला?
मक्की येते मक्की.
मक्खी, मक्खी. नाहीतर आमच्या मिसळपावमध्ये जाईल ते.
ठीक आहे, भूक लगा है.
तुझं नको वाढू. नाही, दाखवते ना लोकांना कसा खातोयस तू. बघ, ती मक्की पण आली. तू एवढा टाकला कांदा, नाही आवडत मला.
या एक साइड में डाला, एक साइड में डाला. खाने का तो खा, वीडियो वीडियो मत बना, मैं खत्म कर दूँ.
सगळ्यांना दाखवते ना तू कसा खातोस ते. बरं झालं. थांब ना जरा, गरम आहे ते. जे एवढा लांब नको ठेवू, मध्ये ठेव, दोघं खाऊ. ओय, चला आता आम्ही खातोय. खूप जास्त भूक लागली. ह्याला बघू शकतास, बघू शकतास तुम्ही, बघू शकता त्याला. हाय. इथे जाऊन खाल्लं ना की माझं दिल जाम खुश होतं. इतकी मस्त सुपर टेस्ट आहे ना. तुम्ही पण या, नवापूर बीचच्या इथे आहे. शोधत शोधत या, पण नक्की या. 1 ते 5च्या मध्ये हे बंद असतं, पण टेस्ट वा अफलातून. चाललोय आपण मामाची वाडी, मामाच्या गावाला चाललोय आम्ही. मी तर फर्स्ट टाइम जाते आणि मला काहीच Virar फिरवलं नाहीये. बघू आपण, बघू. मामाची वाडी, मामाची वाडी म्हणजे वाडी आहे का ती? मला इथे खूप आवडतं, मग मला घरी जायचं मनच नाही करत. किती मस्त वाटतंय.
Okay, thank you.
ह्याला काहीच माहित नाही ते Virar मध्ये राहून. नॉनसेन्स.
मैं गाड़ी लेके थोड़ी रोज घूमता हूँ.
गाडी लेके थोडी रोज घूमता हूँ. Virar में तो रहता है ना तू. मामाची वाडी, गो राईट. चला राईटला चला. काहीच माहिती नाही ह्याला, विचारत विचारत नुसता चाललाय. मग अशी त्या बाबांना विचारलं, आता त्या आजीला विचारलं. सोडा, इथे पोचून दाखवते. इथे आत येऊन पण आहे ना ह्याला रोड नाही माहिती आहे.
नहीं, मैं 3-4 साल पहले आया हूँ इधर.
नुसतं आम्ही फिरतोय फिरतोय. 3-4 साल पहिले.
मेरे को थोड़ी याद रहेगा अभी कितना घर भी बन रहा है इधर.
नुसतं फिरतोय, एवढं फिरलोय ना आम्ही की आता मी मामाच्या गावी चाललोय कणकवलीला. एवढं फिरलो, ह्याला काहीच माहित नाही.
आता मामाची वाडी कुठे आहे?
इकडे कुठे आले तुम्ही? इकडे पुढे जा.
कुठे?
ते काम कर इकडे.
हा.
असा जा सरळ.
हा.
असा हा रोड जो जातो ना, हा रोडला घुस.
हा हा. अच्छा.
इकडून हा लेफ्टला पहिला.
पहिला लेफ्ट घे.
आम्ही चाललोय कणकवलीला, मामाच्या गावी चाललोय आम्ही कणकवलीला. मामाची वाडी नाही भेटणार आहे आम्हाला आज. हवेने माझं डोकं दुखायला लागलंय. लाज पण नाही वाटत का रे तुला? हा,
आज काय वाटायची, हे 4 साल बाद आया हूँ मैं.
4 साल हे मराठीत बोल ना, मराठी.
हा, तो म्हणजे ठीक आहे, 4 वर्षानंतर आलोय मी. मी पहिला घुसलो ना तिकडे, ते मला वाटलंच की मी चुकीच्या रस्त्यात आहे.
आता बघ, जर तुला नाही भेटत आहे ना बाबा, आपण चुपचाप बाहेर जाऊ. आता ते पण हरवशील ना बाहेर जाताना.
नाही. लेफ्ट.
ओ गॉड, कोणाबरोबर फिरते मी? कोणाला बोलली मला फिरव? फायनली आम्ही पोचलो मामाची वाडी. बघा.
गाडी घेतली आहे बागाने लावा आता.
<laughs> हे किती मस्त आहे झाड.
तर गाईज, मी आलेलो आहे तुफानमध्ये. जास्त तुफान येतोय. तर आता मी सोनालीच्या ब्लॉगमध्ये मी एंट्री मारलेली आहे आणि बीच वरती खूप मजा येत आहे. खूप मस्त वारा आणि पूर्ण बीच खाली आहे, पूर्ण बीच खाली. या समुद्राच्या लाट्यावरती ओ आता मस्त वाटेल. Enjoy, enjoy life, no wife, enjoy life. तर मी परत चाललो आता आणि बीचचा व्हिडिओ काढलेला आहे मी. असं पैकी मी तुम्हाला दाखवलेला आहे की आम्ही बीचवरती आणि बीचवरती पूर्ण बीच खाली. असे बीच तुम्हाला भेटतात काय? आमच्याकडे Virar ला आहे, Virar ला. आणि तुमची ब्लॉगर बसले बघा कुठे.
आम्ही आता तिथून निघालो आहोत आणि आता परत कुठेतरी भटकायला चाललोय. कुठे चाललोय?
मालूम नाही.
मालूम नाही. ही एक न्यू प्लेस आहे, मालूम नाही, बघू कशी आहे. कुठे आलायस तू?
मालूम नाही.
होय,
मॉलमध्ये आहे, मॉल.
मॉलमध्ये. तर टाइमपास करायचा म्हणजे आम्ही मॉलमध्ये आलो आहोत, कॅपिटल मॉल जे नालासोपाऱ्याला आहे. आणि आता झुडिओमध्ये आहोत आणि Justin हरवला. आता काय ना काय घेत असेल आणि डायरेक्ट बिल काउंटरला भेटेल तो माणूस का, पण अजिबात नाही, तो त्याचं बघून घेईल. जरा मी पण आता बघते कपडे. हरवलास लगेच झुडिओमध्ये काय येतो तर लगेच इकडे तिकडे ना. क्या अच्छा लगा. मी तर हे घेतलंय आणि ह्याचं बघा काय चाललंय. ह्याला हे शूज आवडले आहेत. मी बघा कसं झटपट शॉपिंग केली. एकदम म्हणजे एकदम आहे ना, पागल होऊन जातो मॉलमध्ये आल्यावर. कसं फिरतोय बघा मला. चड्डी, तू आत्ताच माझ्याबरोबर चड्डी घालून आला, तुला परत चड्डी पाहिजे का? गोल गोल फिरतोय अबू. काय पाहिजे तुला? ॲज युजल परत आम्हाला भूक लागली आहे आणि Justin तिकडे KFC मधून काहीतरी घेतोय. बिचारा एकटाच तिथे उभा आहे. त्याला असं वाटत असेल मीच जातो आणि बनवतो. कधीच उभा आहे, नुसतं बघतोय आशेने, आत्ता मला देतील, आत्ता मला देतील. आला आला आला, भेटलं भेटलं. हमला हमला हमला. चला खातो, खूप जास्त भूक लागली आहे.
हा स्कॅम बघा, डॉमिनोज, KFC.
मॅडमचा स्कॅम बघा, स्कॅम बघा मॅडमचा. डॉमिनोज प्लस
भूक लागली अजून, अजून भूक लागली आहे.
खावा खावा, खाएगा तो होएगा, नहीं खाएगा तो कुछ नहीं होएगा. गोड वरती कसं खात रे कॉर्नवाला पिझ्झा, कसं खात रे? याला टॅगच करतो मी डॉमिनोज KFCचा.
डॉमिनोज आणि KFC friend. Bye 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 the capital, bye bye. ए जे, ए तू म्हातारा झालास जे. कोण लग्न करणार तुझ्याशी? कोई भी करेगा, ठीक आहे. म्हातारं बाळ काय झालं? हा,
बीचवर
Beach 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 day.
चालली
हाय ना, मला पाडवणार होता आता ना. आम्ही थोडक्यात वाचलो because मी पाय खाली ठेवला म्हणून. नाही तर याने तर मला आता पाडलाच असतं. तू पहले बता, तू मेरे से प्यार करता है कि नहीं? बस.
नहीं नहीं, ऐसा गिराएगी ना तो नहीं करूंगा मैं.
हाँ, ऐसा गिराएगी मतलब तू
और मेरे को झूठ बोलती है, बोलती है मैंने गाड़ी को टच किया. तो चुप रे यार, मला नको सांगू याच्यावर नाटक, समजलं का? मी गाडी चालवतोय, मला माहिती आहे.
हे नी नाही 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 नाही, हे नी हे ना पूर्ण टच केला, माझा पाय टच झाला. ते चांगली गोष्ट आहे की म्हणजे मी हायटेड आहे, माझी हाईट. जे बोल, तू प्रेम करतो की नाही? मग बोल जोरात, I love you.
I love you, I love you.
जोरात, जग को बता दे.
जग को बता दे.
बोल ना जोरात, बोल.
शी काला हो गया मेरे गाड़ी चला.
काळा म्हणजे केवढं फिरतोय तर तुला काय गोरच दिसणार का? काळेच होणार ना. बोल ना जोरात, I love you.
I love you.
बकवास पोरगा है, बकवास. इतना लंबा क्यों बैठा है? ए लंबा क्यों बैठा है? इकडे येऊन बस ह्या दगडावर. ए दगड ये,
दगड बरोबर नाही उधर.
मराठीत बोल ना तू. ये आता मला इरिटेट होत आहे बघ, ह्यावेळी फोन पण हलतोय. काळ तोंडा झालेस बघ, काळ तोंडा. जसं तुम्ही बघू शकता ब्लॉग मी इथेच संपवत आहे, कारण की काढण्यासाठी खूप गोष्टी होत्या, बट आम्ही पूर्ण भिजून गेलो आणि फोन काढायला तर 1% पण म्हणजे चान्सच नव्हता. जसं मी व्हिडिओ शूट करायला चाललेली बट पॉसिबलच नव्हतं, कारण की खूप पाऊस होता. सो आता मी घरी चालली आहे, तो पण त्याच्या घरी गेला. उद्या परत आम्ही येणार आहोत ब्लॉग बनवायला. सो बघू उद्या आम्ही काय करतो ते, तो पण ब्लॉग लवकरच येईल, त्यासाठी स्टे ट्यून. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.